नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा सत्ताविसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे दास डोंगरी राहतो यात्रा देवाची पाहतो. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण बघितलं की श्रीराम उत्सव कोणत्या पद्धतीने चाफळला साजरा व्हायचा. आता त्या उत्सवाच्या वेळेला समर्थ कोणत्या पद्धतीने स्वतःचं जे दैनंदिन काम आहे ते करायचे, ते चाफळला थांबायचे का दुसरीकडे कुठे जायचे हे आज आपल्याला समजावून घ्यायचं आहे. चाफळला त्यांनी जो श्रीराम उत्सव सुरू केला होता समर्थांनी, त्या पाठीमागे त्यांचा एक विचार काय होता की चाफळच्या रामाचं आणि त्या उत्सवाचं वैभव जसजसं वाढायला जाईल, त्याची प्रसिद्धी जसजशी होईल तसतसं हिंदवी स्वराज्य वर्धिष्णू व्हायला लागेल. हिंदवी स्वराज्याबद्दलची आशा आकांक्षा लोकांच्या मनामध्ये निर्माण होईल. खुद्द शिवाजी महाराजांना जेव्हा याची प्रचिती आली त्यावेळेला शिवाजी महाराजांनी पुढे इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चाफळला मोठे दानपत्र दिलं होतं. मंडळी, प्रत्येक गोष्टीमध्ये समर्थांचं अगदी व्यवस्थित नियोजन असायचं. पुढे पुढे ते उत्सवाच्या वेळी मंदिरापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या रामघळीमध्ये राहत असत आणि नवमीच्या दिवशी रात्री कथेसाठी येत असत, कारण नवमीचे कीर्तन स्वतः समर्थ करायचे. म्हणून चाफळच्या उत्सवाचे काव्य लिहिताना समर्थ म्हणतात, यात्रा दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो. प्रेक्षक हो, हे वाक्य अत्यंत अर्थपूर्ण वाक्य आहे बरं का. त्या वाक्यामधनं समर्थांच्या एका विशिष्ट मनोरचनेवरती आपल्याला एक प्रकारचा प्रकाश पडलेला दिसतो. काय होतं बघा, संपूर्ण त्या उत्सवाची जी प्रेरणा आहे, चेतना आहे, जे स्फूर्तिस्थान आहे, जे करते करविते आहेत, ते स्वतः समर्थच होते. आपण बघितलं. मग अगदी ते भूमी संपादन, मंदिरासाठी भूमी संपादन करणं असो, भूमी स्वच्छ करणं असो, मंदिराची रूपरेषा काढणं असो किंवा हजारो लोकांना कामाला लावणं असो, त्यांच्याकडून काम करवून घ्यायचं, भिंती, दरवाजे, कमानी, खिडक्या, फरशा, पायऱ्या, खांब, कठडे, कळस सर्व काही त्या कामगारांकडनं करवून घ्यायचं आणि स्वतः सुद्धा अगदी उत्साहाने त्या कामामध्ये भाग घ्यायचा.
त्याच्यानंतर प्रासादिक मूर्तीचा शोध घ्यायचा, त्यांना जी प्रभू रामचंद्रांची मूर्ती मिळालेली होती तशी. समाजाला रोजचा रामाचा प्रसाद पोटभर द्यायचा. रंगरंगोटी, स्वच्छता, सजावट, प्राणप्रतिष्ठा विधी, छबिना, आरत्या सर्व काही समर्थांनी अगदी व्यवस्थित पद्धतीने ठरवून दिलं होतं. ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं त्यांना शेला पागोटं दिलं जायचं आणि महिलांना साडी चोळी देऊन त्यांचा सुद्धा कृतज्ञतापूर्वक सत्कार त्या पंचमंडळींकडून करण्यात यायचा. म्हणजे बघा किती सूक्ष्म पातळीवरती एखाद्या उत्सवाचं, एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन करून त्याच्यातल्या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचं भान ठेवून त्याचं नियोजन करून त्या अगदी पद्धतशीर पद्धतीने पार पाडायच्या. पण या सर्वांचं जे प्रेरणास्थान होतं ते समर्थ मात्र प्रत्यक्ष समारंभात सहभागी न होता जवळच्याच डोंगरात रामघळीमध्ये एकांतात जायचे, प्रभू चिंतन करायचे, प्रभू रामांचं नामस्मरण करायचे. याचं कारण एक काय होतं माहितीये का? लोकांच्या इच्छेला मान देऊन समर्थ जर छबिन्यामध्ये, मिरवणुकीमध्ये, सत्कार समारंभामध्ये सहभागी झाले असते ना मंडळी, तर लोकांचं लक्ष प्रभू रामाऐवजी समर्थांकडेच जास्त गेलं असतं. प्रभू रामाऐवजी समर्थांचाच जयघोष झाला असता. प्रभू रामाऐवजी लोक समर्थांच्याच जास्त पाया पडले असते. प्रभू रामाच्या पूजेऐवजी समर्थांचीच पाद्यपूजा जास्त थाटामाटात झाली असती. त्यांचा सत्कार जास्त मोठ्या प्रमाणावरती घडला असता किंवा लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणावरती त्यांचा सत्कार घडवून आणला असता. या सर्वांमध्ये काय होतं की ह्या सर्वांमध्ये व्यक्तिमहात्म्य वाढलं जाणार होतं आणि जो धर्मसंस्थापक प्रभू रामचंद्र आहे त्याच्या थोरपणाला, श्रेष्ठपणाला कदाचित उणेपणा आला असता. आणि नेमकं हेच समर्थ रामदासांना नको हवं होतं. म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय होतं की उत्सव रामाचा की रामदासांचा असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये पडला असता आणि म्हणूनच समर्थ प्रत्यक्ष समारंभामध्ये, छबिन्यामध्ये, मिरवणुकीमध्ये सहभागी झाले नाहीत, तर प्रत्येक वेळी एकांतातच गेले. म्हणजे बघा किती थोर विचार आहे. आजच्या ह्या आधुनिक युगामध्ये तर हा विचार खूप, हा जो विचार आहे त्या विचाराचं खूप चिंतन होण्याची गरज आहे मंडळी. कारण आज सगळीकडे आपल्याला व्यक्तिमहात्मा व्यक्तिमहात्म्याचाच उदो उदो झालेला दिसतो. प्रत्यक्ष जे संघटन आहे, प्रत्यक्ष संघटनातली जी कार्यप्रणाली आहे तो विचार बाजूला पडून व्यक्तीची पूजा करण्याची प्रथा आपल्याला हल्ली जागोजागी दिसते.
पण समर्थांनी किती ह्याचा पण सूक्ष्म विचार केलाय बघा, की माझ्या प्रभू रामचंद्राला कुठेही उणेपणा येता कामा नये. मला जर का लोकांनी बघितलं आणि माझा माझाच जर का उदो उदो झाला तर ते समर्थांना सहन होणारं नव्हतं. म्हणून सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा लावून त्याचं नियोजन व्यवस्थित पद्धतीने करून देऊन समर्थ मात्र स्वतः उत्सवाच्या वेळेला काय व्हायचे, त्या एकांतात रामघ रामघळीमध्ये जायचे आणि प्रभू रामांचं चिंतन करायचे. नवमीच्या दिवशी मात्र फक्त ते काय करायचे, कीर्तन करण्यासाठी यायचे. किती थोर विचार आहे बघा मंडळी. हा विचार आपल्याला सुचणार सुद्धा नाही, कारण हल्ली सगळीकडे मी मगाशी म्हटलं तसं व्यक्ती महात्म्याचीच पूजा करणं चालू आहे. मूळ विचार, मूळ भा भाव किंवा मूळ श्रद्धास्थान हे बाजूला पडत चाललंय की काय असं वाटण्यासारखी आजची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे समर्थांचा हा जो विचार आहे हा नक्कीच आपल्याला चिंतन करायला लावणारा विचार आहे मंडळी. म्हणजे आजच्या भागामध्ये आपण दास डोंगरी राहतो यात्रा देवाची पाहतो हे काव्यातलं वाक्य लिहिण्याच्या पाठीमागे त्यांची कृती प्रणाली काय होती ती आज आपण समजावून घेतली. आता पुढच्या भागामध्ये मंडळी भिक्षा हे त्यांनी संघटनेचं साधन कसं बनवलं होतं, भिक्षा मागण्याची त्यांची विचारप्रणाली काय होती त्यांच्या पाठीमागची, हे आपल्याला पुढच्या भागामध्ये समजावून घ्यायचं आहे. मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय जय रघुवीर समर्थ.